करविता व्रतधर्म पुण्य लाभे, मोडविता दोघे नरका जाती. शुद्ध बुद्धी होय दोघा एक मान, चोरा सवे कोण जीवे राखे. आपुली देऊनी आपुलीचा घात, क्षण करता थित जाणूनिया. देऊनिया वेच धाडी वाराणसी, नेदावे चोरासी चंद्रबळ. तुका म्हणे तप तीर्थव्रत याग, भक्ती हा मार्ग मोडू नये. अर्थ, संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज एकादशी व्रताचे महत्त्व सांगताना अभंगात म्हणतात की एखाद्या व्यक्तीने दुसऱ्याला एकादशी व्रत करायला लावले तर तो अर्ध्या पुण्याचा वाटेकरी होतो. पण जर दुसऱ्याच्या सांगण्याने व्रत मोडले गेले की मोडणारा आणि मोडविणारा हे दोघेही नरकात जातात. सद्बुद्धी असलेल्या माणसाची संगती केली की मानसन्मान मिळतो, चोराची संगती केली तर शिक्षा मिळते. त्यामुळे संघ हा नेहमी चांगल्या माणसाचा करावा, नाहीतर तुमचा विनाश निश्चित होतो. आपल्या जवळील सर्वस्व देऊन आपलेच हित करून घेऊ नये, आपले हित ओळखावे. सद्बुद्धी असलेल्या माणसाला काशी वाराणसीस जाण्यास मदत करावी, पण चोराला ज्योतिषाने चंद्रबळ म्हणजे चोरीची वेळ सांगू नये, कारण त्याने चोरी केली तर त्याचे पाप तुम्हाला लागते, कारण त्याला मार्ग दाखविणारे तुम्ही होता. तुकाराम महाराज म्हणतात, तप, तीर्थ, व्रत, यज्ञयाग हे भक्तिमार्ग आहेत, हे कधीही सोडू नये, यातच आपले कल्याण आहे. रामकृष्ण हरी.